आई कोणीच होईना, माझ्या माऊलीची सर शेजारी लाग येईना.
बाप म्हणाले का माझी जशी हरभऱ्याची डाळ, जाईन परघरा वैन तीथ ग तुझी राळ. होईन का?
नाही होणार.
नाही.
तिची नाही होणार. झाल्यात ग लई लेकी जणू त्या वाल्या वाल्या, अग बोलत्यात सया मैना तुझ्या ग कुठं गेल्या. लई लेकी नको म्हणू लई दही, पोटीचा ग राजा माझा नाही
जात जाती न ग
जाईन ग परघरा वैन सपगनाची घाई.
सपनाची घाई.
नाही भरता काय भरतार बोल कुठं गेली घरावाली?
बाई
बरी ग भरितार कुठं गेली
घरावाली गरदनी पुस.
बरं तो भरितार कुठं गेली गा- घरावाली?
नाही, नाही. अगं घरधनी पुस
माझ्या हसत दारी आहे.
हसत दारी आहे.
नाही, अगं घरधनी पुस कुठं गेली घरावाली. मनीषा ग बाई माझी एवढी हसत दारी आली.
बरं तो भरितार कुठं गेली जात?
दुबळ्या ग भरतराणी अंडी भाजीची मोठ, अंडी भाजीची मोठ, अंडी भाजी ची मोठ.
पातळी
अगं रंबाबाई माझी हसत ग सोडी गाठ, हसत ग सोडी गाठ, हसत ग सोडी गाठ.
चालू केलं का
वाज गंगाळाची कडी, वाज गंगाळाची कडी, वाज गंगाळाची कडी.
पुढचं घे ना लवकर, यात वेळ जातो.
अगं रानू बाई माझे
काय दळण नाही, काय नाही, काय नाही.
घडी, उचे जोतराची घडी, उचे जोतराची घडी. अगं भरताराची खुन डावा डोळा झाला लाल. वंदना ग बाई माझे याच्या ताला ग खाली चाल.
काय कळालं?